हा बघू शकता पिशाची नदी, पिशाचा धरण. काय रे गाड्या, ए गाड्या, या या इथल्या जरा समजून ये, इथल्या परला का सीधा गंधारी नदीवर जाशील.
मासे अकल ना.
अरे बोरीला बोर पिकलाय, या बोरीला बोर पिकलाय. इकडे पिशाला मुठं पकडली, माझी छत्री. या बोरीनी माझा घेतला बदला. So hello guys, very good afternoon. स्वागत आहे तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलवर अजून एक नवीन व्हिडिओमध्ये. तर चला आता आम्ही चालल्या फिरायला, एक्सप्लोअर करायला. आमच्या इथंच उगरीवर, उगरीवर नाही चाललो, तिकडे चालल्या पिसायला. असं चालल्या पाणी बघायला. पाणी कवा बघला नाही ना, तर आता पाणी बघायला चालल्या ना, ना तुम्हाला मी दाखवला कवरा पाणी भरलाय. चला काय काय हॉटेल पण आज बंद आहे ना, काय काम नाही धंदा नाही, खायचा झोपाचा 3-4 दिवस त्याच चालू आहे. हॉटेल बंद आहे, हॉटेलमधल्या पोराचा ऍक्सिडेंट झाले रात्री. एकादशी, आषाढी एकादशीच्या दिवशी हॉटेल बंद ठेवला होता. तर या ना हॉटेल बंद असला ना का या नेपाळ्यांच्या पार्ट्या दारव्हा पिऊन टाईट तिच्या भना यो कुठं ऍक्सिडेंट झाला काय माहिती, गाडी कोणला ठोकली ना कोणला काय, दात बीत साफ पडल्यान बोलतो. आता काय बोलू, तेव्हा एकादशी पासून बंद आहे हॉटेल, काय बोलू शकत नाही आता. तर चला पैसे विषय दिले आणि त्याला पाठवून आपण पण जाऊ, पाणी बघू कवरा पाणी आहे, म्हणजे कसा सतर्क राहायला. बुरलो बिरलो तर पाणी बिणी आला तर वाहून लफडा नको ना व्हायला. तर चला आता घेतात तरुणला आणि हॅरीला फोन करून बघता येतं का नाही येतं, तसं जावाला. तुम्ही पण व्हिडिओला कंटिन्यू करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. ओके चला आम्ही पोहोचलेलो आहे इकडे. आता यावी मासे पकडायचं काम चालू केले. भेटतान गवतान मासे गवतान. ये भाई गाडीनच बसल्यान तिकडं लालू दोघ जण, काय बोलू, हे दोघ जण बसल्यान लालू, यांना काय बोलू. चला गांडला बिंडला पक्के आणल्यान. किती मासं गावला आकाश जरा दाखव म्हणा.
नाही ना, आता आलो ना भाई.
बघू इकडं पाणी बिणी तर तुम्हाला दाखवता. गंधारी नदीचा बेकार सगळा भरलाय वाटतं, रातभर पाणी भरला तर अख्खा भरेल वाटतं. आणि हे मस्तपैकी होरीन आता चालले आणि तिकडे भुसा बिसा जेवून तिच्या मा रास पाणी आले. चला हे मासं पकडताना इथं बोललं तर मला आता पिशाला जाऊन मासं हाकलायला लागते सगळे इकडं. थांबा रे, जाऊन आलो. <laughs> चला पिशाला जाता ना सगळं मासं हाकलता, म्हणजे यांना पटापट मासं भेटतील.
थेंबे थेंबे पाणी पड, आम्ही चाललो घराकड, नाही पिसा डॅम कड. चला आम्ही आता हाय बसलोय जरा पाणी वगैरे इकडे. आता फवारा दाखवू, फवारा दाखवू. ह्यो बघ कसा फवारा, आईच्या गावात गाडीचा बंपर बाहेर निघायचा. चला मस्तपैकी निघालो आता पिसा डॅमला, बघूया. आम्ही ऍक्च्युली चालल्या मासा हाकलाला गंधारी नदीवर. इकडे जाम मासं पकडतात, त्यांना काही मासं भेटत नाही, तर ते बोललं जा पिशाला हाकल तिकडून, मग तिकडच्या हाकल का मग यांना मासं भेटतील. ओके, तर बघू शकता पिसा डॅमच्या दोन्ही साईडच्या पाईपलाईनीच्या मध्ये आमची गाडी चालली आहे. आता गाडी आहे ती चालणारच आहे ना, का थांबणार आहे? आता बोला, थांबवल्यावर थांबणार आहे. चालेल चला. मी खूप चावट आहे पण काय करू, तुमचा सर्वांचा आशीर्वाद पण आहे पाठीशी. आणि तुम्ही जास्त सपोर्ट नाही करीत ना, त्याच्यामुळे माझा सबस्क्रायबर नाही वाढत यार. काय मी पाप तरी कंच केलं आणि काय माहिती माझी काय गोष्ट तुम्हाला आवडतं नाही आवडतं ती मला सांगा, मग तसं वागत नाही मी. तुम्ही म्हणा सबस्क्राईब नका करू, पैसे नाही, डिझेल टाकायला पैसे नाही, गाडीचा हप्ता भरायला पैसे नाही. असो, जा चॅनलला सबस्क्राईब करा. आता चाललंय कुठे जंगलात राहणार, दाखवतो तुम्हाला. इकडेच जाताना रे खालती. अरे बोरीला बोर पिकलाय, या बोरीला बोर पिकलाय. आता पुरं मी बोलत होतो पण तुम्ही म्हणा बेकार माराल. <laughs> हे सुयश बोलू
सुयश नको रे बिचारा शांत बसतो.
आता नाही. चला आता आम्ही आला इकडे पिशाला मुठं पकडली. माझी छत्री
थांब एक मिनिट.
या बोरीनी माझा घेतला बदला.
थांबा का?
बोरीला बोर नाही पिकत, आंबा पिकत. आता ती खुश होईल. चला लाईक करा, फॉलो करा, दाखवतो तुम्हाला पिशाचा. चला कुठल्या जाशील?
हे तिकडे
अरे
या साईडला रस्ता आहे.
चल चल तिकडून चल कुठल्या तरी. This is very dangerous. अरे खालशा जावायला पाहिजे होता त्या साईडच्या. अरे अख्खी लोक तिकडे जातात. अरे तिकडच्या डायरेक्ट खालती त्या साईडच्या. मग बाबा या औषा पाण्याला घाबरायला लागला. अरे तरुण इज्जत तरी कशाला घालवत बाबा. दगडीत रे इथं पक्की बेकार दगडीत. अरे ये ना, असा घाबरला या पाण्याला. याला काय बोलताना माहितीये का? नाली वल वल हागायला बसायचो आम्ही पहिले, अशा वलीन व हागायला बसायचो. यो घाबरतय. ए रे धीरे धीरे वारू दे आपला प्या. चला आलो आम्ही, आलो पिसाची नदी बघायला, जी कवा बघली नव्हती. चला तुम्हाला दाखवत आहो. उरी मारा ना पावा. हा बघू शकता पिशाची नदी, पिशाचा धरण. काय रे गाड्या, ए गाड्या या या इथल्या जरा समजून ये. इथल्या परला का सीधा गंधारी नदीवर जाशील.
आज बेकार पाणी मारलाय. अख्खी पब्लिक इकडे मासे पकडायला आले. मी आता इकडच्या मासा हाकलता तर सीधा गंधारी नदीवर, म्हणजे कसं तिकडच्या लोकांना मासं भेटतील सपासप. लोका पागेरे टाकतात, लोका पागेरे टाकतात. काहीच भेटलं नाही मासं. चांगला भेटले का? मोठा का दणक्या? याच्यान ठेवले का काय?
Game 3, 2, 1, start.
अरे त्याला दगडी टोचतात, दगडी. हा, सेट झाला होता.
Ready, 3, 2, 1, start.
Game खेळतोय का काय करतोय काय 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 काय? फोटो काढतो का? गेलो ना, गेलो ना इथे.
बोल इव.
हा, पागे टाकतील, पकडतील म्हणा ते.
मासे हाकल ना.
अरे हा, पिशा आपल्याला तिकडं मासा
हा.
जाम दे, जातील तेवढे जातील. फोटो काढा आता. ओके, रेडी का? तू पण का?
तू नक्की काय करायला आलं ते सांग.
वीडियो तो बीच में आया है.
पटापट घे बाबू, चल. 3, 2, 1, स्टार्ट. व्हिडिओ घेतले. हा, तू सोड पाहिजे, चल.
मला लवकर मासा आले का तो येणार आहे.
लवकर फेकायचा मला.
फेक ना मा, फेक.
वर दिसतं का?
नाही.
काय फायदा आहे? हे ना.
दिसते, दिसते.
अजून इकडे फिरव ना. आता ये ना, फिर ना. अरे पाक दिसला म्हणजे.
अरे मग तसं पण दिसेल ना हातात येतो.
वजन आहे न्या. थांब जरा, चांगला घे असा. हा, आता
मला वाटलं सोडतोय पाण्यात.
ये ना, मना पाक सोडतोय आता.
त्याचा गाडी बघ.
फोटो काढला मासा.
तो मासं पकडायला नाही.
आता पाणी आज पाणी आता तापायला लागले.
आता तापायला लागते.
जाम पाणी वाढलं, आता परत वाढलं, आता आता वाढत चालले. काका, तुम्ही काय खाला त्या सांगा. पहिलाच पागेर टाकला ना, दणकीच मासा गावले. इथं कवांशा लोक पागेर टाकून थकली. लय डेंजर.
नाश्ता करून आलो ना, मगून तसा झाला.
तोच विषय झाला ना कवांशा. तुमच्या पागेराला माझा हात लागला ना, तुम्ही काय बोलता नाश्ता करून आलं काय मामा? हा? इच्छा फना. बेकार भिजल्यावर आता मुकाच घरी जावायला लागेल. आज जिम तर बंद आहे ना रे? काही नाही, आज धाब्यावर जायला लागेल. चला, लाईक करा, तुम्ही पण जा तिकडे, चॅनल सबस्क्राईब करा, जरा पुण्याचं काम करा जा. चला, त्या मामाने नुसती जोर घेतले तिकडं. आता कवर गावलं. अरे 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 अरे, व्हेरी डेंजरस. चला, काही नाही, मुकात जाता. कुठे जायचं आहे? अंबरनाथ का? चला, चाललो अंबरनाथला. तुम्हाला यायचं असेल तर व्हिडिओला कंटिन्यू करा, दुसरा काही करू नका. तर त्याच्या पहिले जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, बस झाला. दुसऱ्या चॅनल, सगळे चॅनल गेलं माझं. या चॅनलला बी जरा सुसाट पळून दे, जरा गेर टाकून दे, हनुमान गेर. पण तो घुसला ना माझ्या.
तसं नाही, असं
टायटॅनिक मधला आहे. घे चल मग एक फोटो काढ माझा.
नाही ना, हे तुमची तुम्ही काढा ना. तुमची
घे अरे ब्लॉग घे, मी फोटो काढतो.
क करायचा क पण
तू ब्लॉग घे, त्याचा मी फोटो काढतो.
चोरीची केस लागेल काय? चल मग गाडीन टाकू चल.
मला वाटतं हेवी
अरे पण का खांद्यावर घेतो तू?
नको घेऊ.
500 रुपया किलो. हे सुधाचा फोन आले.
काढला एवढे सात
ए बाबा, this route is very चिकट.
आलो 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 आलो.
You are coming? Okay, I am going to from here and माकडावानी ढेंगा फाकवीत फाकवीत. चला, very dangerous road I choose. My English very hard, you are not समजिंग my English language. Like करा, चॅनलला सबस्क्राईब करा, भरून टाका. आम्ही चाललो आमच्या घरा. मोबाईल भिजतंय, काय नाही, पैसे दिल्यान तर भिजलच. आंघोळ करायचं पण पैसे दिल्यान त्याला, म्हणून आम्ही आंघोळ करतो. बाबा बाबा, इकडे गाऱ्यानं गाऱ्यात लागल्या आणि लोकांच्या मासं पकडायला. हा काय स्नॅक्स कॉर्नर पण इकडे.
हो, तेच बॅनर लावलाय.
चला आता इकडे पण गाड्या लागल्यात आणि तिकडे ते एकदम प्रीमियम कार आहे ती, सफेद कलरची. कोणची आहे काय माहिती, 1008 नंबर आहे, लय भारी आहे ती. बघून घ्या, तुमच्या कोणी वलकीच असतील तर या मासं मागा त्यांच्यावल्या.
केलं चालू, बोल.
आता बोरीला पिकलाय बोर आणि तिकडून येत एक पोर. चला आता मस्त आम्ही अख्खा भिजत भिजत चालले आहोत. थांबा म्हणा, कॉन्सन्ट्रेशन ऑन माय गाडी ड्राईव्ह असं करावं लागेल, कारण की ह्यो रस्ता आहे ना जाम कंजेस्टेड आहे. कंजेस्टेडचा मतलब छोटा म्हणजे दोन गाड्या घुसायला त्रास होतो. मग कसं आहे, तिथे एकच गाडी घुसवायची. तुम्ही मला दाखवलं का रे ते 360 मध्ये दाखवलं का?
हा. Ultra wide.
हा मग कसा आता भिजून भिजून बायसेप मोठा झाले, फुगले, उमालले. Very dangerous turn here.
मसाल्याचा वास बघ आवरा सुटले गाडीन. 2 दिवस पासून मसाला गाडीनच आहे. धनिया पावडर, गरम मसाला बंद कर बंद झाला.
मस्त.
बरं, मी गुरुच्या पाया पडला आणि अर्ध्या दिवसांनी सुरुवात झाली माझी. आणि मग आता मी पहिलं माझे गुरु कोणाला मानतो माहिती आहे का? चांगला टेक घे. राईट नाव मी चांगला स्पीकिंग या गाडीच्या बाद मी माझ्या पहिला गुरु मानतो माझ्या आजीला, बाबांना, आजोबांना, त्याच्यानंतर माझे आईस, माझा बापूस आणि मग सगळे गुरु बाहेरचे.
ठीक आहे.
मला असं काही नाही का दाखवायचं आहे तुम्हाला गुरु बाबा, पण आमचं गुरु काय ते बाबा आम्ही मानतो, मनांच्या गुरु मानला पाहिजे बस. काय एवढं बोलून मी माझं संभाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. ओके, चला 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 रे चला चला अमित भाऊजीचे घराला चला. आता आम्ही निघालेलो आहे मस्तपैकी अंबरनाथला. आता टाकाटाक कपडे बिपडे घालून निघालेले आहेत चौघजण. चला, तुम्ही पण, तुम्हाला पण नेता भाऊजीच्या घरा.
हे बघ, हे गेले ना पिशाला तिकडे गेले का पिशाला गेले का नाही?
लाईक करा, फॉलो करा. पालक, आता आम्ही खातो पालक,
पालक वेफर.
वेफर्स खातो आता आम्ही मस्त. आणि वेफर्स. नमस्ते, बरं आहे ना?
आज सुट्टी ना.
अरे जरा धीर घ्यायचा माणसानी. नुसती झोड घेतले, दुरकूस घेतले, खायाव खाकावले आणि किती दिवसाचं उपाशी आहेत.
धीर नाही, धीर नाही,
हा?
धीर नाही.
गुरुपौर्णिमा होती ना, म्हणून उपवास घेतला. चला, मी पण घेता खाऊन मस्त. मसाला डोश्याची सोय केले. ओके, लाईक करा, फॉलो करा आणि डोसा खा. चला चला रे चला चला, मोहिनीच्या हातचा पिझ्झा खावाला.
रेडी का?
घाई झाले.
हो ना, भरपूर एवढं भारी आहे.
माझ्या तोंडाला आता पाणी सुटले. हंडा कलशा भरल, हंडा कलशी भरली, हंडा नाही सुचला, नाही काहीच नाही सुचत. मी एवढा पण भारीतला सिंगर नाही आहे.
खोटे आहे.
नको प्लेट बीट, चल असा घ्या आणि खायला या. वाव, काय क्वालिटी आहे मोबाईलची, नाईस.
मोबाईल मध्ये माझा जुना लुक दाखव ना.
हे बघ माझा लुक. ते कसा रे?
काही सांगतो तू, काय पण
थांब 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 थांब. अरे गांगारलो मी आता, काय करू काय समजत नाही.
प्रॉब्लेम नाही.
घ्या घ्या, मान नका लावू, घ्या घ्या घ्या, ओ घ्या, ओ घ्या.
आमच्या वाटणीचं घ्या.
आता व्हिडिओ चालू आहे बोलला तर तुम्हाला घ्यावालाच लागेल.
एक एक घ्या.
आम्हाला नको.
आम्ही दोघं जिम वाले, चॅलेंज वाले आहेत.
नाही नाही, बस झालं. जाम गुलाबजाम पण खाल्लं, बस झालं. हरी काय, हरीला काय लाज नाही, हावरा आहे हरी.
आता ना लाजाची गोष्ट कर.
ओके गायस, तर चला आता मस्तपैकी निघालेलो आहे आम्ही. सगळं खाले पिले, सोयपाणी केलेले आहे. भाऊजींना बी आम्ही असा पावसान भिजत ठेवलेला आहे.
अरे बाप.
चलो बाय बाय.
ए, चला टाटा.
घे घे त्याने, घे त्याने, घे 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 घे.
हे लाईक कर, शेअर कर.
ए दीदी, चल येते का?
चला बाय बाय.
तर चला गाईज, मस्तपैकी आता आलेलो नॅचरलमध्ये नाही आणि दूध टाकून इकडं मस्तपैकी फिरवायला लावले मिक्सर, बनवायला लावलं शेक. आता घेता पिऊन शेक. ओके गाईज, तर चला आता मस्तपैकी घरी आलेलो आहे आणि डालमुंडी अख्खी रेडी झालेली आहे. ते काल नाही बनवली होती ती, मला फक्त एकट्यापुरती बनवली होती ना. आज बघू शकता इकडं बनवले, जेवण करायला घेतलेलं आहे. आणि चला आजचा ब्लॉग इथेच एंड करूया. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट ब्लॉगमध्ये. इकडे भांडे दिसतील. आणि तुम्ही पण जा चॅनलला सबस्क्राईब, ज्याने कोणी नसेल केला जाऊन चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. Bye, good night, take care, काळजी घ्या.